नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर हा एक आपण फर्स्ट टाइम व्हिडिओ बनवत आहोत की मॅक्झिमम आता थर्टी वन म्हणजे एकतीस तारखेपर्यंत जी काही नोटीस होती, जी काही कट ऑफ डेट होती, ही एकतीस तारीख ही शेवटची होती. त्यामुळं जे काही M B B S, B M S, B H M S admission जे आहेत हे सर्व आतापर्यंत क्लोज झालेले आहेत. पण आता परत ज्या काही बी पी टी एचच्या सीट आहेत, बॅचलर ऑफ फिजिओथेरपिस्ट हा सुद्धा एक कोर्स चांगला आहे आणि एक डॉक्टरेट कोर्स आहे, याला सुद्धा पुढे भविष्यात खूप काही स्कोप आहे. तर हा ह्या जो स्कोप ह्या जो कोर्स करायचा असेल तर तुम्हाला एक कालपासून एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत परत एक रजिस्ट्रेशनला मुदत दिलेली आहे. पण ज्या काही स्टेटच्या जागा आहेत, मॅक्झिमम ठिकाणी ज्या स्टेटच्या जागा आहेत त्या स्टेटच्या जागा ह्या फुल झालेल्या आहेत राऊंड थ्रू. पण ज्या विद्यार्थ्यांनी फक्त नीट एक्झाम अटेम्प्ट केलेली आहेत, नीट स्कोअर तुमचा काही नसेल, NEET score any one NEET score असेल, काही जरी असेल पण अटेम्प्ट जरी केलेली असेल आणि रजिस्ट्रेशन चालू आहे तर जर अटेम्प्ट रजिस्ट्रेशन जर तुम्ही केलंय किंवा आमच्याकडून जर करून घेतलं आणि तुम्हाला नाशिक जिल्ह्यात म्हणा किंवा तुम्हाला नगर जिल्ह्यामध्ये चांगल्यातलं चांगलं कॉलेज आणि एकदम कमीत कमी पॅकेजमध्ये जरी बी पी टी एच करायचं असेल तर आमच्याशी एक वेळेस नक्की संपर्क करा. तीन तारीख लास्ट आहे, उद्याची शेवटची तारीख आहे. तुमचं कमीत कमी खर्चामध्ये तुमचं एक फिजिओथेरपिस्ट होण्याचं स्वप्न आणि एक तुमच्या नावासमोर एक डॉक्टर लागेल असा कोर्स आणि पुढे भविष्यात स्कोप आहे, गव्हर्नमेंट जॉब सुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही मास्टर करू शकता. यामध्ये सर तुम्ही जरी हे केलं तुमचं म्हणजे स्कोप असल्यामुळं जर तुम्ही याच्यात तुमचं सेफ लाईफ लाईफ जर सेट केली तर व्यवस्थित सर्व गोष्टी ह्या आहेत. ऑर्थोपेडिक जो असतो तो ऑर्थोपेडिक जवळ प्रत्येक एक फिजिओथेरपिस्ट त्यांना लागतच असतो. आणि आता तुम्हाला तर माहितीच आहे, केमिकल खाण्यामुळे असेल किंवा ऑफिस स्टाफमुळे असेल, एक स्टेबल बसल्यामुळे वगैरे सर्व हे आजार, हाडांचे जे बोन आहेत सर्व हे हाडांचे आजार वाढलेले आहेत. आणि त्याच्यासाठी फिजिओथेरपिस्ट हा एक आपल्या चांगल्या भविष्यासाठी आणि चांगल्या याच्यासाठी एक फिजिओथेरपिस्ट हा लागतच असतो. त्याच्यामुळं स्कोपसुद्धा चांगला आहे आणि तुमचं बजेट जरी कमी असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवर डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स आहे, डिटेल्स रीड करा आणि खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, म्हणजे आम्ही तुमचं जे ॲडमिशन आहे ते मार्गी लावू. जर नीट तुम्ही एक्झाम अटेम्प्ट जरी केली असेल, दिलेली असेल फक्त आणि मार्क्स काहीच मार्क्स नसतील, थोडी जरी मार्क्स असतील तरी सुद्धा admission hundred and ten percent होईल. फक्त तुम्हाला कॉल लवकरात लवकर करायचा असेल. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर तुम्ही फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.